अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये खूप दिवसानंतर एक स्वामी अनुभव घेऊन तुमच्यासोबत आलेली आहे. नुकताच आपल्याच परिवारातल्या एक महत्वाच्या व्यक्तीबद्दल घडलेला स्वामी अनुभव. तर नेहमी मी स्वप्नील दादाचं व्हिडिओमध्ये नाव घेत असते, त्याच्याच बाबतीतचा हा जो अनुभव आहे आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर त्रिपुरारी पौर्णिमेला पहिल्यांदा म्हणजे स्वप्नील दादाची खूप इच्छा होती की त्याला अक्कलकोटला पायी वारी करायची होती. तसं तर तो दर गुरुवारी अक्कलकोटला जातो, पण गाडीवर किंवा बसने असा त्याचा प्रवास असतो. पण त्रिपुरारी पौर्णिमेला पायी जावं असं त्याच्या मनात आलं. तर 7-8 मित्र त्याचे गोळा झाले आणि पायी प्रवास सुरू झाला. प्रवास हा रात्रीचा सुरू झाला. 10-11 वाजता प्रवास सुरू झाला आणि अक्कलकोट म्हणजे सोलापूर ते अक्कलकोट जाता जाता पायाला फोड आली. चालणं एकदम शक्य नव्हतं, कारण अर्थात जो पहिल्यांदा प्रवास करत असतो पायी त्याला ह्या सगळ्या गोष्टींचा सामना करावाच लागतो. बरेच मित्र होते, त्यांनी प्रवास थांबवला आणि ते त्यांच्या मार्गस्थ झाले. म्हणजेच ते कोणी गाडीवर गेलं किंवा कोणी बसने गेलं. पण हा आपला स्वप्नील दादा आणि अजून एक मित्र या दोघांनी ठरवलं की नाही, जायचं तर आता पायीच जायचं. पायी प्रवास सुरू होता. सकाळ उजाडली, पायाला फोड आली. फोड आल्यावर आता चालणं सुद्धा शक्य नव्हतं. तेवढ्यात मागून एक आवाज आला, बाळांनो तुम्हाला त्रास होतोय का? आणि तिथे एक म्हातारे बाबा होते जे यांच्याच बरोबर पायी चालत होते. तर ते बोलले की काही नाही म्हणे बाबा, पहिल्यांदा अक्कलकोटला पायी चाललोय ना म्हणून थोडासा त्रास होतोय. तर बाबा बोलले, बाळांनो काळजी करू नका, मी तुमच्यासोबत आहे, आपण बरोबर चालू. आता एखादा व्यक्ती आपल्या सोबत असतो तेव्हा आपली विचारपूस आपलं चालूच होतं. मग दादाने असंच त्यांना विचारपूस केली तर त्यांनी सांगितलं की मला लवकर अक्कलकोटला पोचायचंय आणि तिथून मला गाणगापूरला पण जायचं आहे, असं त्या बाबांनी सांगितलं. आता बरोबर चालणारा माणूस हा आपल्या बरोबरीने चालतो, पण ते बाबा होते ते सतत यांच्या पाठीमागून चालत होते. दर 2 मिनिटांना, बाळांनो तुम्हाला बरं वाटतंय ना, तुम्हाला त्रास होत नाही ना, तुम्ही आराम करा, तुम्ही थकले असाल, तुम्ही काळजी करू नका, आपण हळूहळू जाऊ, असं दर 2 मिनिटाला ते बाबा त्यांना म्हणत होते. आणि बाबा त्यांच्या पाठीपाठीच चालले होते. बाबा स्वतःहून पुढे गेले नाही. असंच गप्पा मारता मारता बाबांचा त्यांचा प्रवास सुरू होता. पाठीमागून बाबा त्यांच्या सोबत होते. प्रवास सुरू झाल्यावर आता त्रिपुरारी पौर्णिमा म्हटल्यावर अक्कलकोटला तेवढी गर्दी पण असणार आहे. <coughs> मग आता बाबांना असा प्रश्न पडला, बापरे आता एवढ्या गर्दीत आपलं कसं दर्शन होईल? तेव्हा स्वप्नील दादा बोलला, काळजी नका करू म्हणे, आपल्याला जे मालक आहे महेश सर इंगळे, अक्कलकोटचे ते विश्वस्तपदी आहे, <coughs> तर त्यांनी सांगितलं की काळजी करू नका म्हणे, त्यांच्या याने आपलं दर्शन होईल. तर ते बोलले आता हे कोण म्हणे, असे ते बाबा बोलले. मग ते बोलले की आहे म्हणे, का तुम्हाला त्यांच्याबद्दल काही माहिती नाही का? ते बोलले मला नाही माहिती म्हणे, मी त्यांना काही ओळखत नाही म्हणे. म्हटलं ठीक आहे. मग अक्कलकोटला आल्यावर दर्शनाच्या रांगेत न लागता त्यांनी तिथून प्रवास सुरू केला की मधूनच आपण जाऊ, आपलं दर्शन होऊन जाईल. अचानक भयानक की जो माणूस महेश सरांना माहिती नाही त्यांना की हे कोण आहे काय आहे, अचानक गेल्या गेल्या ते त्यांच्या पाया पडले. पाया पडल्यावर मग दादांना विशेष वाटलं की हा व्यक्ती यांच्या का पाया पडतोय म्हणून, याला तर माहिती नाही हा व्यक्ती कोण आहे म्हणून काय म्हणून. त्याच्यानंतर स्वप्नील दादा त्यांच्या पाया वगैरे पडला, दर्शन झालं. जाताना स्वप्नील दादाला तो व्यक्ती असाच बोलला, म्हणे तू लक्षात ठेव म्हणे, तू खूप चांगलं काम करतोय म्हणे, तू ह्या कर्मभूमीत येतो, तुझं वारंवार दर्शन होतं, यावेळेस तू पायी आला, तुझे जे काही भोग असेल ते संपले आहे असं तू समज, आणि बघ म्हणे तू खूप मोठा होशील. आता मोठा होणं म्हणजे पैशाने मोठा होणं असं नसतं, स्वामी भक्तीमध्ये मोठं होणं ना हे खूप मोठं भाग्याचं आहे आणि हे प्रत्येकाला मिळेल असं नाही. असं जेव्हा ते बाबा बोलले तेव्हा दादाला पण खूप छान वाटलं. दादा त्यांना बोलले की ठीक आहे बाबा, चला आता आपण दर्शनाला जाऊया. दर्शनाला जाता जाता दादासोबत असलेला एक जो दुसरा दादा होता त्याला खूप उलट्या व्हायला लागल्या, कारण अर्थात रात्रभराचा प्रवास होता आणि पायी चालणं सोपं नाही आहे. तुम्ही पण प्रवास केला आहे का कधी सांगा, पायी वारी कधी तुमची झाली का? माझी झाली आहे, तुमची झाली का मला सांगा. तर तो त्रास <clears throat> त्या दादाला होत होता. तर त्या दादाकडे लक्ष देता देता ते बाबा तिथेच गायब झाले. ते परत त्यांना दिसले नाही. त्यांनी खूप शोधलं की बाबा कुठे कुठे कुठे. काही क्षणातच दादाकडे तो दुसरा दादा होता, त्याला थोडासा त्रास व्हायला लागला पित्ताचा, ऍसिडिटीचा. मग त्याच्याकडे लक्ष देता बाबा गायब झाले. सांगायचं तात्पर्य इतकं होतं की एखाद्या व्यक्तीला जेव्हा अक्कलकोटला जाणं त्याला गरजेचं होतं, त्याला पटकन अक्कलकोटला जायचं होतं, त्याला ते तिथून गाणगापूरला पण जायचं होतं. वयाने वृद्ध असलेला माणूस तो यांच्या पाठीमागून चालला होता. बाळांनो तुम्हाला बरं आहे ना, तुम्हाला काही होत नाही ना, तुम्ही काळजी घ्या. बाळांनो तुम्हाला बरं आहे ना, तुम्हाला काही होत नाही ना, तुम्ही काळजी घ्या, असं सतत बोलत होते. आणि तिथे गेल्यावर जो काही त्यांनी चमत्कार पाहिला तर त्याच्यावर मी एक सांगते की महाराज त्यांच्यासोबत होते. महाराज पदोपदी प्रत्येक भक्ताला अनुभव देत असतात. एखाद्याला महाराज खूप काही देतात, मग त्याला खूप पैसा देतात, त्याला खूप ना ऐश्वर देतात, पण त्याला कधी साथ देत नाही. आपल्या स्वामी भक्तांना आपल्याला एकच आहे की महाराज किती पण अडचणी आल्या तुमची साथ नका सोडून देऊ.
हीच खरी स्वामी कृपा असते आणि ही कृपा प्रत्येकाच्या आयुष्यात येते. मला माहिती आहे खूप अनुभव तुमच्यासोबत शेअर करायचे आहे, पण शेवटी करता करविता महाराज आहे, आपण फक्त निमित्त मात्र असतो. स्वामी सेवा सुरू करणं, स्वामी सेवेत येणं खूप सोपं आहे आणि स्वामी सेवेतून जाणं तर त्याहून सोपं आहे, पण अवघड आहे स्वामी सेवेत टिकणं. आणि सगळ्यात महत्वाचं, महाराजांची सेवा करायला सोहळं ओहळं पाळत नाही. तुम्ही जसे आहात, जिथे आहात तिथून जरी तुम्ही नामस्मरणाला सुरुवात केली ना तरी महाराज तुमचं ऐकतील. जो अखंड नामस्मरण करत असतो, काळ वेळ भान कुठलं न बघता महाराजांच्या नावात दंग होऊन जातो, त्याचं महाराज नेहमी त्याला साथ देतात. अहो महाराज नेहमी म्हणायचे, जो माझं नाम जप करतो त्याला मी आयुष्यभर जपतो. आणि महाराजांनी आपल्याला जपावं, महाराजांनी आपल्याला खूप काही द्यावं याची कधीच कुठल्या स्वामी भक्ताला अपेक्षा राहत नाही. आणि सोळं ओळं म्हणाल तर अहो महाराजांनीच कधी ते पाळलं नाही तर आपण कोण आलं. आणि अध्यात्मात येण्यासाठी तुम्ही परिपूर्ण असणं हे महत्वाचं आहे का? नाही. तुम्ही अध्यात्मात येता तेव्हा तुम्ही परिपूर्ण होता. म्हणून तुम्ही कुठले आहात, कुठल्या क्षेत्रात आहात, तुम्ही कुठल्या जाती धर्माचे आहात याच्यापेक्षा ना आपण स्वामी सेवेकरी आहोत ही खूप मोठी आपली ओळख आहे. स्वामी मार्गात येणं, नामस्मरण करणं. आणि महाराजांनी एक सांगावंसं वाटतं की महाराजांनी कधी तोडगे बिडगे नाही सांगितले. महाराजांनी कधीच सांगितलं नाही तू हे कर मग मी तुला पावेल, तू ते कर मग मी तुला करोडो रुपये देईल, कधीच नाही. महाराजांनी फक्त एक सांगितलं, तू माझं नामस्मरण कर. स्वामी चरित्र सारामृत, तारक मंत्र आणि महाराजांचं नामस्मरण ह्या तीन खूप मोठ्या उच्च कोटीच्या सेवा आहेत. आता तुम्ही म्हणाल मग तुम्ही जे काही तोडगे उपाय सांगता तर ते दुसऱ्या देवांच्या संदर्भातले असतात आणि आपल्या दिंडोरी प्रणित सेवा केंद्रा मार्गातलेच असतात. आणि माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला उपाय फार कमी बघायला मिळतात आणि त्या उपायामध्ये सुद्धा सेवाच असते. असं कुठलंच नाही की इथे हे करा आणि तिथे ते करा. इथे जरी दिवा लावायला लावलं तरी त्या दिव्यासमोर बसून तुम्हाला मी सेवाच करायला लावते. आणि आपले जे भोग आहे, जे नामस्मरण सेवा करून कमी होता, हे खरं अध्यात्म आहे. म्हणून सोहळं पाळा आणि एकदम काहीतरी सात्विक राहा आणि मग अध्यात्मात या, असं नाही आहे. तुम्ही जसे आहात तसं तुम्हाला महाराजांनी स्वीकारलं आहे आणि तुम्ही तसेच राहा. आपल्यातले अवगुण हळूहळू कमी होतात, ते एका दिवसात एका भेटीत कधीच कमी होत नाही. आणि ते अवगुण इतके असताना की कधी कधी हे कमी होण्यासाठी संपूर्ण आयुष्य, संपूर्ण जन्म सुद्धा आपल्याला कमी पडतो. तर हा छोटासा स्वामी अनुभव तुमच्यासोबत शेअर करायचा होता. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.